नमस्कार, MASHAL चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आलो आहे आपण जिल्हा परिषद शाळा अंतर्गत जी मोखाडे इथे आहे, ह्या शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे. ह्या वह्या वाटपासाठी सुजेता राऊत हे यांच्या सौजन्याने करत आहे. आपण त्यांचे मुख्याध्यापक आहे, त्यांच्यापासून सुरुवात करू, आपण त्याची चर्चा करू. सर, काय बोलणार आपण?
सर्वप्रथम जिल्हा परिषद केंद्र शाळा मोखाडा यांच्या वतीने MASHALचे संपादक माननीय श्री शरद पाटील साहेब व त्यांचे पत्रकार श्री संदीप राऊत सर यांचे मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या शाळेच्या या वह्या वाटपाच्या कार्यक्रमाची दखल घेऊन खास आमच्या या कार्यक्रमासाठी त्यांनी प्रोत्साहन देण्यासाठी ते स्वतः राऊत सर उपस्थित राहिले. सर, सह्याद्री आदिवासी बहुविध संस्था आपल्या मोखाडा तालुक्यामध्ये देवबान नाशेरा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर या ठिकाणी आहे. या संस्थेमार्फत दरवर्षी अनेक समाजहिताचे कार्यक्रम होत असतात, त्याचबरोबर विद्यार्थी हिताचे कार्यक्रम होत असतात आणि या संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना अति अल्प दरामध्ये साहित्य, शालेय साहित्य उपलब्ध करून दिलं जातं. आमची मोखाडा तालुक्यातील शाळा व्यवस्थापन समितीच्या सन्माननीय अध्यक्षा श्रीमती सुजाता सुनील राऊत मॅडम यांच्या सौजन्याने इयत्ता पहिली ते पाचवीच्या 238 विद्यार्थ्यांना वही, पेन, खोडरबर, शिस पेन्सिल आणि कंपास पेटी या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. खरोखर या शाळेचा मुख्याध्यापक या नात्याने मी मॅडमचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची उपलब्धता करून दिलेली आहे. याही पुढे असंच त्यांच्यामार्फत कुठलंही योगदान असेल तर शाळेला नक्कीच होईल अशी मला आशा आहे. त्याचबरोबर या साहित्य वाटपाच्या निमित्ताने मी माझ्या विद्यार्थ्यांना एवढा संदेश देऊ इच्छितो की एखादी गोष्ट फुकट मिळाली म्हणजे ती फुकट जरी मिळाली असेल तरी ती खर्च विकत घेत असताना तिच्या मागे कोणाचा तरी आर्थिक मूल्य गेलेलं असतं आणि त्यामुळे आपल्याला फुकट मिळालेली आहे म्हणून आपण तिचा गैरवापर करू नका. त्या वह्यांचा योग्य वापर करा, त्या साहित्याचा योग्य वापर करा आणि आपल्या शैक्षणिक जीवनामध्ये त्याचा कायापालट कसं होईल आपल्या जीवनामध्ये आणि भविष्यात आपण मोठे झाल्यावरही याची कुठेतरी जाणीव ठेवा, याच मी मनापासून शुभेच्छा देतो. पुनश्च एकदा शब्द MASHALचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या या शाळेची या सकारात्मक बातमीसाठी नेहमी दखल MASHAL घेत असतं आणि आमच्या शाळेची त्यांनी दखल घेतली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद सर.
त्याचबरोबर आपले अध्यक्ष मॅडम आहेत, आपण त्यांच्याकडे पण जाणून घेऊ. मॅडम, काय बोलणार आपण?